श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये नवरात्रातील देवीच्या 9 रूपांच्या उपासनेच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. नवरात्रोत्सवाला महिषासुर मर्दिनी उत्सव असेही म्हणतात. युद्धात देवीने 9 दिवस रोज 9 रूपे घेऊन ती नव्या शक्तीनिशी प्रकटली. या 9 रूपांचे पूजन म्हणजे नवरात्र पूजन. देवीचे रोजचे रूप वेगळे असले तरी तिच्या उपासनेसाठी रोज दैवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, दैवी महात्म्य, स्त्रीसूक्त, देवीचा नवार्णव मंत्र यापैकी जमेल ती सेवा करावी. नवरात्रातील पहिला दिवस या दिवशीचे देवीचे स्वरूप देवी शैलपुत्री. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या. पाषाणाप्रमाणे आढळ असलेली, मजबूत, शक्तिशाली, परंतु शांत, स्थिर, सौम्य शैलपुत्री हे पार्वती देवीचे रूप. ती पर्वतराज हिमालयाच्या घरी जन्मली म्हणून तिला शैलपुत्री म्हटले जाते. शैलपुत्रीने तप करून भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त केले. तिचे हे रूप शक्तीची स्थिरता, आढळता, खंबीरता दर्शवते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिच्या उपासनेने भरकटलेले आपले मन स्थिर, खंबीर, शांत आणि निर्भय होते. आत्मबल निर्माण होते. वंदे वांछितलाभाय चंद्रार्धकृतशेखरा वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी. म्हणजे हे देवी शैलपुत्री, तू स्थैर्य आणि शांतीचे प्रतीक आहेस. मला विवेक, संयम आणि निर्भयतेची सिद्धी दे. त्या योगे मला यश, पराक्रम, सुख, शांती दे, अशी प्रार्थना करून तिचे ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राने पूजन करावे. दुसरा दिवस देवीचे स्वरूप ब्रह्मचारिणी. श्वेतवस्त्र परिधान केलेली, हातात जपमाळ आणि कमंडलू हे ब्रह्मचर्य आणि तपश्चर्येचं प्रतीक. याविषयीची कथा अशी.
पार्वतीने महादेवाला पती म्हणून मिळवण्यासाठी हजारो वर्षे तप केले. तिच्या या रूपाला ब्रह्मचारिणी म्हणतात. दुसऱ्या दिवशीसाठीचा उपासना मंत्र ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः हा मंत्र जमेल तेवढ्या वेळा म्हणावा आणि या दिवशी देवीला प्रार्थना करावी. दधानाम करपद्माभ्याम जपमाला कमंडलू देवी प्रसीदती मयी ब्रह्मचारिण्यनुत्तमा. साध्या सोप्या भाषेत याचा अर्थ, हे ब्रह्मचारिणी माता, तू माझ्या आयुष्यात संयम, स्थैर्य व ज्ञानाचा प्रकाश पसरव. जेव्हा आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होऊ लागतात आणि आपले मन चैतन्य आणि आनंदाचा अनुभव घेऊ लागते. त्यामुळे आपल्या आत्मसामर्थ्याची आपणास प्रचिती येते. या दिवशी पांढऱ्या रंगाचे महत्त्व असल्याने देवीला दही, साखर, दूध वगैरे नैवेद्य अर्पण केले जातात. पांढऱ्या फुलांनी पूजन केल्यास चित्तशुद्धी होते. तिसरा दिवस देवीचे स्वरूप चंद्रघंटा. मस्तकावर अर्धचंद्र घंटीसारखा नाद करणारी सिंहावर आरूढ अशी ही देवी. तिच्याविषयीची कथा अशी, शिवविवाहानंतर पार्वती युद्धप्रेमी आणि शक्तिशाली रूपात प्रकट झाली. तिच्या घंटेच्या नादाने राक्षसांचा नाश झाला. या दिवसासाठीचा मंत्र ओम देवी चंद्रघंटाये नमः हा असतो. तर तिला पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्रकैर्युता प्रसादम तनुते मह्यम चंद्रघंटेति विश्रुता. याचा अर्थ, दैवी चंद्रघंटा, तुझा नाद मला भयमुक्त आणि निर्भय करो असा आहे. अशी प्रार्थना तिला करायची असते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने घातले जातात. चंद्राचा संबंध मनाशी आहे आणि घंटानाद हा मनाला सजग बनवण्यासाठी असतो. थोडक्यात या दिवशीच्या उपासनेने आपले मन सजग बनते.
चौथा दिवस देवीचे स्वरूप कुष्मांडा. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये असंख्य कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. देवीचे हे रूप सृजनशीलतेचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे प्रतीक आहे. कोहळ्याप्रमाणे देवीमध्ये समस्त विश्व सामावलेले असून ती आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. जगाची उत्पत्ती करणारी देवी, ब्रह्मांड निर्माती, अष्टभुजा, कमळावर विराजमान असलेली, ब्रह्मांड निर्माण करणारी असे हे देवीचे रूप. या दिवशी ओम देवी कुष्मांडाये नमः हा मंत्र म्हणून आणि सूरा संपूर्ण कलशम रुधिरालुप्तमेव च दधानाम हस्तपद्माभ्याम कुष्मांडा शुभदास्तु मे, म्हणजे हे कुष्मांडा देवी, मला आरोग्य दे, तेज दे, सृजनासाठीची ऊर्जा दे, अशी प्रार्थना केली जाते. पाचवा दिवस देवीचे स्वरूप स्कंदमाता. या दिवशी देवी आपल्या मांडीवर स्कंद म्हणजेच कार्तिकेयाला घेऊन सिंहावर आरूढ असलेली असे तिचे रूप असते. तिचं हे रूप शौर्य आणि वात्सल्य यांचे प्रतीक आहे. स्कंद याचा अर्थ तज्ज्ञ, निष्णात. पण स्कंदमाता म्हणजे निष्णातपणा असला तरी त्याच्याबरोबर उद्धटपणा नाही, तर करुणा, माया, प्रेम ही आहे. या दिवशी ओम देवी स्कंदमाताये नमः हा मंत्र जपावा आणि प्रार्थना करावी. सिंहासनगता नित्यम पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. साध्या सोप्या भाषेत माते, तू प्रेम, मातृत्व आणि त्याचबरोबर शौर्य दर्शवतेस, मलाही अशाच गुणांचे वरदान दे. सहावा दिवस देवीचे स्वरूप कात्यायनी. हे देवीचे गृहस्थाश्रमातील सुशील गृहिणीचे रूप आहे. कुमारिका चांगल्या वरप्राप्तीसाठी तिची आराधना करतात. विवाह म्हणजे वैवाहिक वचनबद्धता, ज्यात प्रेम, माया, आदर आणि त्या पलीकडे आत्म्याशी एकरूप होण्याचा सच्चा नातेसंबंध असतो. या दिवसासाठीचा मंत्र ओम देवी कात्यायने नमः हा असतो.
चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कांत्यायनी शुभम दद्यादेवी दानवघातिनी. म्हणजेच चंद्रासारखी तेजस्वी असलेली, वाघावर स्वार झालेली, सौंदर्याने उजळून निघालेली आणि शुभवर देणारी, दानवांचा संहार करणारी देवी, तू आम्हाला कल्याणदायी हो, अशी प्रार्थना केली जाते. सातवा दिवस देवीचे स्वरूप कालरात्री. काळ्या वर्णाची, अक्राळ विक्राळ दिसणारी, दाट अंधाऱ्या रात्रीसारखी भयाण दुर्गेचे हे उग्रतम रूप. या रूपात तिने अनेक दैत्यांचा वध केला असा पुराणात उल्लेख आहे. ओम देवी कालरात्रे नमः या मंत्राने आणि एक वेणी जपाकर्णपुरा नग्ना खरस्थिता लंबोटी कर्णिका करणी तैलाभ्यक्त शरीरिणी या स्तुतीने, म्हणजेच देवी कालरात्री तू माझ्या आयुष्यातील अज्ञान, भय आणि अंधाराचा नाश कर अशा प्रार्थनेने तिची उपासना केली जाते. आठवा दिवस देवीचे स्वरूप महागौरी. पूर्णपणे शुभ्र, गोरी, शांत, विद्वत्तेचे तेज आणि निरागस चेहऱ्याची चतुर्भुजा. याविषयीची आख्यायिका अशी. कालरात्रीच्या रूपात काळ्या पडलेल्या पार्वतीवर शिवाने गंगाजल टाकल्यावर ती उजळली. तेच हिचे महागौरी रूप. या दिवशी ओम देवी महागौर्ये नमः या मंत्राने देवीचे पूजन केले जाते. तर श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुभा महागौरी शुभम दद्या देवी दानवघातिनी. म्हणजेच हे महागौरी देवी, तू माझे आयुष्य पवित्रता, सात्विकता, विद्वत्ता, निरागसतेच्या सौंदर्याने भरून टाक, अशी प्रार्थना देवीला केली जाते. नववा दिवस देवीचे स्वरूप सिद्धिदात्री, म्हणजे पूर्ण सिद्धी देणारी, जे हवे ते देणारी, कमळावर बसलेली. सर्व ऋषीमुनींनी तिची उपासना केली. देवांनी तिच्या कृपेने अष्टसिद्धी प्राप्त केल्या. ती अंतिम प्राप्तीचे प्रतीक मानली जाते अशी ही देवी. या दिवशी ओम देवी सिद्धिदात्रे नमः या मंत्राने देवीचे पूजन करावे. तर सिद्ध गंधर्व यक्षादैर सुरैर मरैरपि सेव्यमाना सदा भूयात सिद्धिदा सिद्धिदायिनी.
म्हणजे हे सिद्धिदात्री देवी, तू मला आयुष्यात यश, बुद्धी आणि आध्यात्मिक उन्नती दे, अशी प्रार्थना करावी. नवरात्रातील 9 दिवस अशा प्रकारे देवीच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. देवीने 9 रूपे घेऊन 9 दिवस जो पराक्रम केला त्याचे वर्णन मार्कंडेय पुराणात मार्कंड ऋषींनी केलेले आहे. त्यावर आधारित सप्तशती वाचनाला नवरात्र काळात खूप महत्त्व आहे. त्यामुळे यापुढील अश्विन भाग 3 मध्ये आपण सप्तशती पठणाचे महत्त्व आणि स्वरूप जाणून घेऊया. तर भेटूया अश्विन भाग 3 मध्ये सप्तशतीच्या निमित्ताने. धन्यवाद.